अवकाळी पावसामुळे राज्यातील शेतकऱ्यांच्या पिकांचं मोठं नुकसान झालं होतं. या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना राज्य सरकारनं मोठा दिलासा दिलाय. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना राज्य सरकारनं पाचशे शहाण्णव कोटी रुपयांची मदत जाहीर केली आहे. पुणे विभागात दोन हजार दोनशे सत्त्याण्णव शेतकऱ्यांचे एक हजार सहाशे सत्तावन्न हेक्टरवरील पिकांचं नुकसान झालं होतं. या शेतकऱ्यांना पाच कोटी त्र्याऐंशी लाखांची मदत जाहीर झाली आहे. ही मदत शेतकऱ्यांच्या थेट खात्यावर जमा केली जाणार आहे.
अवकाळी पावसामुळे राज्यातील शेतकऱ्यांच्या पिकांचं मोठं नुकसान झालंय. या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत देण्याची मागणी होत होती. त्याची दखल घेऊन राज्य सरकारनं नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना पाचशे शहाण्णव कोटी रुपयांची मदत जाहीर केली आहे. नाशिक विभागात सदतीस हजार चारशे बावीस हेक्टरवरील पिकांना फटका बसलाय. या विभागातील त्र्याहत्तर हजार पाचशे सदुसष्ट शेतकऱ्यांच्या पिकांचं नुकसान झालंय. या शेतकऱ्यांना नुकसानीपोटी सरकारनं एकशे आठ कोटी एकवीस लाख रुपयांची मदत जाहीर केली आहे. तर अमरावती विभागातील शेतकऱ्यांसाठी तीनशे ब्याऐंशी कोटी रुपयांची मदत जाहीर केली आहे. नागपूर विभागात तीन लाख चोपन्न हजार सातशे छप्पन्न शेतकऱ्यांच्या दोन लाख सतरा हजार सहाशे नव्वद हेक्टरवरील पिकांना फटका बसलाय. त्यासाठी शंभर कोटी रुपयांची मदत देण्यात येणार आहे. तर पुणे विभागात दोन हजार दोनशे सत्त्याण्णव शेतकऱ्यांचे एक हजार सहाशे सत्तावन्न हेक्टरवरील पिकांचं नुकसान झालंय. या शेतकऱ्यांना पाच कोटी त्र्याऐंशी लाखांची मदत जाहीर झाली आहे. ही मदत थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाणार आहे. महत्त्वाची बाब म्हणजे शेतकऱ्यांना नुकसान भरपाईपोटी मिळालेल्या निधीतून बँकांनी पीक कर्जाची वसुली करू नये असे निर्देश राज्य सरकारनं दिले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळालाय.